नमस्कार सर्वांना, मी अदिती. हनुमानजींचा जन्म चैत्र पौर्णिमेला आई अंजनी आणि राजा केसरी यांच्या पोटी झाला होता. तर यंदा दोन हजार पंचवीसमध्ये हनुमान जयंती ही बारा एप्रिल रोजी बारा एप्रिल रोजी आलेली आहे. या दिवशी शनिवार आहे. बघा, जेव्हा श हनुमान जयंती जयंती ही शनिवारी येते ना, तेव्हा त्याला विशेष असं महत्त्व आहे. कारण बघा, शनिवार आणि मंगळवार हे दोन वार हनुमानजींना समर्पित आहे. ते हनुमानजीचे वार मानले जातात, त्यामुळे अगदी अतिशय महत्त्व याला मानलं गेलेलं आहे. त्यामुळे बघा, यंदा घरच्या घरी अगदी साध्या व सोप्या पद्धतीने का होईना तरी घरच्या घरी तुम्हाला हनुमान जन्मोत्सव साजरा करायचा आहे. तर बघा, या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत पूजा करण्याची साधी व सोपी पद्धत, त्याचबरोबर मारुतीरायांना काय नैवेद्य दाखवावा, महिलांनी मारुतीच्या मूर्तीला स्पर्श करावा का, मारुतींची पूजा करावी का, त्याचबरोबर आपल्या देवघरात मा मारुतीरायांची मूर्ती ठेवावी का, जर हनुमानजीचा फोटो तुम्हाला घरात ठेवायचा असेल तर तो कोणत्या दिशेला ठेवावा, याप्रमाणे अजून बरंच काही मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर बघा, पौर्णिमा तिथी ही बारा एप्रिल रोजी सक पहाटे तीन वाजून एकवीस मिनिटांनी सुरू होत असून ती दुसऱ्या दिवशी म्हणजेच तेरा एप्रिलला सकाळी पाच वाजून एकावन्न मिनिटांनी संपणार आहे. तर बघा, उदय तिथीनुसार ना हनुमान जयंती जी आहे ती आपल्याला बारा एप्रिलला साजरी करायची आहे. तर बघा, हनुमान जयंतीच्या दिवशी आपल्याला सगळ्यात सर्वप्रथम सकाळी लवकर ब्रह्ममुहूर्तावर शक्य असल्यास उठा आणि सूर्याला अर्घ, आपले नित्य कामं आटोपून आपल्याला सूर्याला अर्घ द्यायचा आहे. कारण की बघा, असं म्हटलं जातं की हनुमान भगवान हनुमानजींचा जन्म हा सूर्योदयाच्या वेळी झाला होता. त्यामुळे या दिवशी सकाळी लवकर शक्यतो शक्यतो ब्रह्ममुहूर्तावर उठा, आपली सगळी नित्य कामे आटोपा, त्याच्यानंतर स्वच्छ आंघोळ वगैरे करून तुम्ही सूर्याला आधी अर्घ्य द्या, त्यानंतर तुम्हाला बाकीचे कामं करायचे आहे. तर बघा, हनुमानजींचा जन्म हा सूर्योदयावेळी झाला होता, त्यामुळे तुम्ही जर लवकरात लवकर सकाळच्या सात्विक वेळेत जर हनुमानजींची पूजा कराल तर त्याला अतिशय विशेष महत्त्व आहे. आता हनुमानजीची पूजा पूजासुद्धा आपल्याला या दिवशी अगदी सकाळी, म्हणजेच थोडक्यात सांगायचं झालं तर जोपर्यंत कोवळं ऊन असतं ना त्या वेळेतच आपल्याला ही पूजा करायची आहे, जेणेकरून आपल्याला त्याचं पुरेपूर फळ असं मिळेल. तर बघा, आता महिलांनी हनुमानजीची पूजा करावी का हा प्रश्न बऱ्याच जणांना पडतो. आणि बघा, आता असं असतं की असं काहीही नाही आहे की पूजा करावी किंवा मूर्तीला फोटोला स्पर्श करावा की नाही, असं काही नाही. बघा, हिंदी सायडर लोकांमध्ये ना मूर्तीला स्पर्श करतात, ते लोक देवघरात हनुमानजींची मूर्तीसुद्धा ठेवतात, त्यांची रोज पूजा करतात. तर बघा, असं काही नाही आहे. पण बघा, आपल्या महाराष्ट्रामध्ये असं मानलं जातं की हनुमानजीच्या मूर्तीला स्त्रियांनी स्पर्श करू नये, असं सगळं आहे. तर बघा, आता बघा, याला हा स्पर्श करू नये, त्याला स्पर्श करू नये. बघा, आपण हनुमानजी झाले, गजानन महाराज झाले, दत्त दत्त भगवान झाले, दत्त महाराज झाले, यांची सेवा आपण काहीतरी म्हणजे विचार करून करतो, म्हणजे कुठल्या तरी नात्याने काहीतरी विश्वासाने की जसं हे माझे भाऊ आहे किंवा हे माझे वडील आहे, हे माझे गुरु आहे, असं अनुसरून आपण त्यांची पूजा करत असतो. त्याच्यामुळे आता समजा मी त्या त्यांना हनुमानजींना माझे भाऊ मानत आहे तर आपल्या भावाच्या फोटोला स्पर्श करावा की नाही असं शक्य आहे का? म्हणजे असं बरोबर म्हणजे हे असं बरोबर वाटत नाही. कोणतीही बहीण आपल्या भावाच्या भावाच्या फोटोला वगैरे स्पर्श करू शकते, तर या बहिणीच्या नात्याने आपण म्हणजे स्पर्श करू शकतो असा काही गैरसमज तुम्ही बाळगू नका. पण हो, आपल्या महाराष्ट्रात आपल्या हिंदू धर्मात अशी मान्यता आहे की स्त्रियांनी स्पेशली आपल्या महाराष्ट्रात स्त्रियांनी हनुमानजींच्या मूर्तीला स्पर्श करू नये असं मानलं जातं, त्याच्यामुळे आपण करतच नाही सहसा. आता बघा हनुमान, आता दुसरा प्रश्न असा आहे की देवघरामध्ये आपण हनुमानजींची मूर्ती ठेवावी का? असा बऱ्याच जणांना म्हणजे आपल्या महाराष्ट्रात तर स्पेशली आपण स्त्रिया कोणीच हनुमानजीच्या मूर्तीला हात लावत नाही. तर बघा हनुमानजीची मूर्ती आपण ठेवू नये देवघरात, कारण की बघा हनुमानजी जे आहे ना ते ब्रह्मचारी आहे, त्याच्यामुळे आपल्या घरात आपण नॉनव्हेज बनवतो, आपले सूतक आहे, मासिक पाळी आहे, विटाळ वगैरे आला तर आप आणि त्यांची कशी पूजा जी आहे ना ती एकदम कडक असते, त्याच्यामुळे हे सगळे आपल्या गृहस्थ जीवनात आपल्याला हे सगळे कडक नियम पाळणं शक्य होत नाही. त्याच्यामुळे असं मानलं जातं की हनुमानजींची मूर्ती ही देवघरात ठेवू नये, फक्त हेच एक कारण आहे. जर तुम्ही म्हणजे आता हिंदी सायडर लोकांमध्ये स्त्रिया तर करतातच पूजा, तर त्याच्यामुळे तसं काही नाही, पण आपल्या महाराष्ट्रात आपण असं मानलं जातं की नाही ठेवत, त्याच्यामुळे मग आपण तेच फॉलो करतो. आता बघा फोटो, दुसरा प्रश्न आहे की आता बघा मूर्ती तर आपण देवघरात ठेवू शकत नाही, तर बऱ्याच लोकांकडे हनुमानजींचा फोटो असतो, तर तो फोटो पण देवघरात आपल्याला ठेवू नये असं म्हणतात. तर मग आता हा फोटो देवघरात न ठेवता कुठे लावावा? तर बघा आपल्या घरात जी दक्षिणेकडली भिंत आहे ना त्या भिंतीला तुम्ही हा फोटो लावू शकता, जेणेकरून हनुमानजींचा चेहरा हा मुख हे त्यांचं उत्तरेला राहील. त्याच्यामुळे तुम्ही घरातल्या कुठल्याही दक्षिण भिंतीवर तुम्ही हनुमानजींचा फोटो लावू शकता, किंवा मग तुम्ही घरातल्या आपल्या उत्तर उत्तर भिंतीला म्हणजे उत्तरेच्या बाजूला हनुमानजींचा फोटो लावून जेणेकरून त्यांचं जे मुख आहे ते दक्षिणेला राहील, अशा प्रकारे तुम्ही फोटो लावू शकता जर तुमच्या घरात असेल तर. आणि असे मानलं जातं की नै नैऋत्येला सुद्धा हनुमानजींचा फोटो तुम्ही लावू शकता, असं काहीही नाही आहे. पण हन उत्तर आणि दक्षिण दिशेला तुम्ही हनुमानजींचा फोटो लावाल तर ते अतिशय उत्तम राहील. आता बघा हिंदू धर्मामध्ये हनुमानजींना सात चिरंजीवीपैकी एक मानले जाते, ते अजूनही या पृथ्वीवर आहेत असे म्हटले जाते. त्यामुळे धार्मिक श्रद्धेनुसार हनुमान जयंतीच्या दिवशी व्यक्तीला योग्य विधिविधानाने पूजा केल्याने हनुमानजींचा आशीर्वाद मिळतो आणि त्यामुळे आपल्या जीवनातील दुःख, दारिद्र्य, काळजी दूर होते. त्यामुळे हनुमान जयंतीच्या दिवशी सकाळी सूर्योदयाच्या वेळी किंवा जोपर्यंत कोवळं ऊन आहे तोपर्यंत आपल्याला पूजा करायची आहे.
जिथे कुठे तुम्हाला स्वच्छ जागा दिसेल देवघराच्या आजूबाजूला तुम्ही ती छान जागा स्वच्छ करून घ्या. त्याच्यानंतर तिथे एक स्वस्तिक काढा, स्वस्तिकावर हळद कुंकू वा अक्षदा वाहा. त्याच्यानंतर त्यावर एक चौरंग पाट ठेवा. चौरंगावर तुम्हाला एक कोरा कापड टाकायचा, लाल रंगाचा वस्त्र तुम्ही टाकू शकता किंवा पिवळा जो पण कोरा वस्त्र तुमच्याकडे आहे तुम्ही तो टाकू शकता. त्याच्यानंतर तुम्हाला त्यावर हनुमानजींची फोटो ठेवायचा आहे. मूर्ती असेल तर मूर्ती, फोटो असेल तर फोटो तुम्ही ठेवा. स्वच्छ पुसून घ्या, फोटोला गंध अक्षदा लावा, एक हार वाहा, त्याच्यानंतर फूल वाहा. त्याच्यानंतर मग तुम्हाला तिथे दोन दिवे प्रज्वलित करायचे आहे. एक तुम्हाला तिपा तुपाचा दिवा लावायचा आहे आणि एक तेलाचा दिवा लावायचा आहे. आता तुम्हाला दोन दिवे लावल्यानंतर तुम्हाला हनुमानजींना धूप दीप ओवाळायचा आहे. त्याच्यानंतर प्रश्न येतो आपल्याला कशा नैवेद्याचा, तर नैवेद्य कोणता लावायचा? तर हनुमानजींना गूळ फुटाण्याचा नैवेद्य तुम्ही या दिवशी आवर्जून लावा, कारण की गूळ फुटाण्याचा नैवेद्य हनुमानजींना अतिशय प्रिय आहे. तुम्ही बुंदीचा लाडूसुद्धा लावू शकता हनुमानजींना, पानाचा विडा, घरच्या घरी पानाचा विडा बनवून तुम्ही लावू शकता. केळी किंवा चुरम्याचे लाडूसुद्धा तुम्ही त्यांना खूप अतिशय प्रिय आहे, त्याच्यामुळे तुम्ही चुरम्याचे लाडूसुद्धा लावू शकता. किंवा मग ड्रायफ्रूट, जशी कुठली पण फळ, सफरचंद किंवा अनार, जे पण तुमच्याकडे शक्य आहे, किंवा कुठला पण गोडधोड पदार्थ जसा शिरा झाला, जे तुमच्याकडून शक्य होईल ते तुम्ही बनवा तुमच्या सामर्थ्याने आणि हनुमानजींना त्याचा नैवेद्य लावा. आणि हा नैवेद्य तुम्हाला किमान अर्धा तास तरी हनुमानजींच्या पुढे ठेवायचा आहे, ठीक आहे. आणि त्यानंतर मग तुम्हाला म्हणजे आपल्या घरातल्या सर्व सदस्यांनी मिळून तो प्रसाद रूपेण ग्रहण करायचा आहे. त्याच्यानंतर कोणत्या सेवा या दिवशी करायच्या, तर बघा या दिवशी तुम्हाला किमान एक वेळा तरी सुंदरकांडचा पाठ तुम्हाला या दिवशी करायचा आहे. जर बघा एखाद्याला सुंदरकांड म्हणजे वाचता येत नसेल, वाचणं जमत नसेल, तर तुम्ही मोबाईलला यूट्यूबला लावून तुम्ही ते ऐकूसुद्धा शकता, काही हरकत नाही. पण तुम्ही आवर्जून एकदा ऐका तरी किंवा मग वाचा तरी. आणि बघा हनुमान चालीसा तुम्हाला आवर्जून या दिवशी पठण करायचे आहे. त्याच्यानंतर मारुती स्तोत्रांचा सुद्धा तुम्हाला या दिवशी पठण करायचं आहे. त्याच्यानंतर रामरक्षा, तर बघा राम हनुमानजींना राम राम नाम अतिशय प्रिय होतं, त्यांना रामजी अतिशय, त्याच्यामुळे जेवढा तुम्ही रामाचा श्रीराम श्रीराम जेवढा जप कराल या दिवशी तेवढं अतिशय चांगलं आहे. किंवा मग तुम्ही हनुमान चालीसा म्हणाल त्याच्या आधीसुद्धा तुम्ही रामरक्षा म्हणू शकता, किंवा श्रीराम जयराम जय जय राम असा सुद्धा तुम्ही जप या दिवशी जसा वेळ मिळाला, जसं शक्य झालं तसं तुम्ही जास्तीत जास्त वेळा करा, जेणेकरून आपल्याला या दिवशी म्हणजे चांगलं फळ आपल्याला मिळेल, चांगले परिणाम आपल्याला मिळतील याचे. आता बघा जवळपासच्या तुम्हाला मंदिरामध्ये जायचं आहे, छोटं मोठं जसं पण मंदिर तुमच्या घराच्या जवळपास असेल हनुमानजींचं, तिथे तुम्हाला या दिवशी जायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला तिथे पाच, सात, अकरा, एकवीस अशा प्रकारे तुम्हाला म्हणजे या संख्येमध्ये तुम्हाला दीप प्रज्वलित करायचे आहे.
जसं तुमच्याकडून शक्य झालं तसं तुम्ही तिथे दीप प्रज्वलित करा. त्याच्यानंतर तुम्हाला तिथे हनुमानजींना नैवेद्य लावायचा आहे. तुम्ही पानाचा विडा घरून घेऊन बनवून जाऊ शकता. त्याच्यानंतर तुम्ही चुरम्याचा प्रसाद, चुरम्याचे लाडू नेऊ शकता किंवा बेसनाचे लाडू, ते पण हनुमानजींना प्रिय आहे, ते सुद्धा तुम्ही या दिवशी मंदिरात जाऊन हनुमानजींना नैवेद्यारूपेण दाखवू शकता. त्याच्यानंतर बघा, तुम्हाला मारुती स्तोत्राचं मंदिरात गेल्यानंतर शक्यतोवर तुम्हाला हनुमान चालीसा किंवा मग मारुती स्तोत्राचं पठण या दिवशी आवर्जून करायचं आहे. जर तुम्हाला असं भाग्य लाभलं ना तर तुमच्यासारखे भाग्यवान तुम्हीच असाल. त्याच्यामुळे निदान एकदा तरी हनुमान चालीसा मंदिरामध्ये जाऊन तुम्हाला वाचायची आहे या दिवशी. आता बघा तुम्हीच आता आता या दिवशी आपल्याला आपल्या आयुष्यातलं दुःख दुःख संकटे दूर करण्यासाठी आपल्याला या दिवशी जर तुमचं कुठेच जाणं नाही झालं, म्हणजे मंदिरात जाणं शक्य नाही झालं, मंदिर किंवा दूर आहे किंवा घरात लहान मूल वगैरे आहे तर शक्य नाही होत, तर त्याच्यामुळे तुम्ही घरात बसून अकरा वेळा हनुमान चालीसा या दिवशी पठण करा. तसं तर हनुमान चालीसा रोजच पठण करायचं असतं मंडळी, याचा खूप चांगला अनुभव तुम्हाला दिसू लागेल. तर त्याच्यामुळे ना तुम्ही या दिवशी रोज नाही तर निदान या दिवशी तरी तुम्ही हनुमान चालीसा अकरा वेळा पठण नक्कीच करा. आणि श्रीराम जयराम जय जयराम या नावाचा जप तुम्ही दिवसभरात कधी पण करा आणि जास्तीत जास्त वेळा करा, त्याचा तुम्हाला खूप छान अनुभव येईल. तुम्हाला माझी माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा. धन्यवाद.